नमस्कार मित्रांनो, पैसे कसे वाचवायचे, कुठे गुंतवायचे याचे ज्ञान असणे अत्यावश्यक आहे. पैशाने पैसे कमवा, वाईट सवयी सोडून द्या, स्वतःला वेळ द्या. असे बरेच लोक आहेत ज्यांचं उत्पन्न खूप कमी आणि अनावश्यक खर्च खूप करणे हे थांबवावं लागेल. श्रीमंत आणि गरिबांमध्ये फरक एवढाच असतो, पैसे गुंतवणे, व्यवसाय यांमध्ये ते रिस्क घेतात, पण गरीब लोक अशी रिस्क घेत नाहीत. मित्रांनो, जेव्हा आयुष्यात सगळे विरोधात जातात तेव्हा स्वतःचे आईबाप पाठीशी असतील ना, तर अख्ख्या जगाला हरवलं म्हणूनच समजायचं. मित्रांनो, तुमच्या पर्सनल गोष्टी प्रत्येकाशी शेअर करत बसू नका. मैत्री करताना काळजीपूर्वक करा. उद्या जरी भांडण झाले तरी तो तुमच्याबद्दल इतरांना वाईट सांगणार नाही. लोकांना सल्ला देत बसू नका. जोपर्यंत ते तुमच्याकडून सल्ला ऐकून घेण्यास उत्सुक असतील तेव्हाच तुम्ही बोला. ज्याच्यावर तुमचा राग आहे त्याच्यावरच काढा, भलेही परिणाम काहीही झाले तरी चालतील. आई-वडिलांशी वागताना आणि बोलताना तुम्ही जरूर काळजी घेतली पाहिजे. ज्या पद्धतीने तुम्ही वागला व बोललात त्याच पद्धतीने तुमची मुलं देखील तुमच्यासोबत वागतील. तुमच्या मुलांची तुम्ही इतर कोणाशी तुलना करू नका, कारण यामुळे तुमच्या मुलांचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. मित्रांनो, कोणालाही कधीच कमी लेखू नका. स्वतःची व्हॅल्यू वाढवण्यासाठी तुम्ही नेहमी इतरांशी बोलताना नेमके मोजकेच पण व्यवस्थित बोला. मित्रांनो बघा, जेव्हा स्त्री तुमच्यावरती इम्प्रेस असते, फिदा असते, तेव्हा ती या दोन गोष्टींचे इशारे नक्कीच देते. ते म्हणजे ती तुम्हाला पाहून लाजते किंवा ती स्वतःहून तुमच्या जवळ येते, तुम्हाला स्पर्श करते किंवा ती स्वतः तुम्हाला बोलण्याचा सतत प्रयत्न करेल, तुमच्याबद्दल अधिक जाणून घेण्याचा ती प्रयत्न करेल. मित्रांनो, जर तुमच्यासोबत असे संकेत घडत असतील तर नक्कीच मला शेअर करा. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र मैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा.